Rahaupdatenews.
कॅन्सरग्रस्तांना रोटरी क्लबची अशीही मदत. अभिनेता प्रशांत दामले चाळीसगावमध्ये येणार. चाळीसगाव येथील रोटरी क्लब ऑफ चाळीसगाव तर्फे कॅन्सर निर्मूलनासाठी एका लग्नाची गोष्ट धमाल विनोदी नाटक आयोजित. चाळीसगाव शहरात रोटरी क्लब ऑफ चाळीसगाव नेहमीच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असते. सामाजिक बांधिलकी व समाजापुढे येणारी विविध आव्हाने यासाठी रोटरी सातत्यानं सेवाभावी काम करत असते. येणाऱ्या काळातील आव्हाने म्हणजे महिलांचे कॅन्सरचे वाढते प्रमाण, यावर प्रतिबंध म्हणून लसीकरणाचं काम रोटरी क्लब ऑफ चाळीसगावने रोटेरियन डॉक्टर सौ उज्ज्वला देवरे यांच्या मार्गदर्शनानं हाती घेतलेलं आहे. हे लसीकरण वयवर्ष झिरो आठ ते चौदा वयोगटातील मुलींसाठी व वयवर्ष पंचेचाळीस पर्यंतच्या महिलांसाठी रोटरीतर्फे करण्यात येणार आहे. लसीकरण मोफत व्हावे म्हणून रोटरी क्लब ऑफ चाळीसगाव तर्फे एक नामांकित धमाल विनोदी नाटक एका लग्नाची पुढची गोष्ट आयोजित करण्यात आलेलं आहे. हे नाटक एक चॅरिटी शो असून यातून मिळणाऱ्या नफ्यातून कॅन्सर निर्मूलनासाठी मोफत लसीकरण करण्यात येणार आहे. याविषयी या नाटकातले महाराष्ट्रातील प्रसिद्ध कलाकार प्रशांत दामले व कविता लाड यांच्याशी रोटेरियन शशिकांत धामणे यांनी चर्चा केल्यानंतर त्यांनीही भरभरून प्रतिसाद दिला. आम्ही नक्कीच या स्तुत्य उपक्रमासाठी चाळीस गावात या नाटकाचा प्रयोग करू असं आश्वासन दिलं व त्या अनुषंगानं दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस ही तारीख नाटकाची निश्चित झाली असून चाळीस गावातील रसिक जनतेसाठी ही एक पर्वणी आहे. कला, साहित्य, शिक्षण, उद्योग, शेती, आरोग्य या विविध क्षेत्रात सातत्यानं कार्यमग्न असलेल्या चाळीस गावातील जनतेला अशा प्रकारचे नाट्यप्रयोगातून जीवनात मनोरंजनात्मक आनंदाची पर्वणी लाभेल, प्रसन्नता लाभेल. या मनोरंजनात्मक प्र नाट्यप्रयोगातून हलका फुलका आनंदाचा लाभ चाळीसगावच्या जनतेनं घ्यावा व या चॅरिटीचा उपयोग समाजासाठी व्हावा या उदात्त हेतूनच हे नाटक ठेवण्यात आलेलं आहे. या नाटकाचा लाभ चाळीसगावच्या जनतेनं दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता साने गुरुजी हॉल, हिरापूर रोड इथं उपस्थित राहून घ्यावा असं आवाहन रोटरी क्लबचे अध्यक्ष रोटेरियन अनिल मालपुरे, सचिव रोटेरियन निलेश शर्मा, प्रकल्प प्रमुख Rotarian Pritesh Kataria, Rotarian Brijesh Patil, Rotarian doctor Sunil Rajput, Rotarian doctor Shubhangi Purnapatre व सर्व रोटरी सदस्यांनी केलं आहे. मोठ्या संख्येनं नागरिकांनी हातभार लावून कॅन्सरग्रस्तांना मदत करू या असं आवाहन रोटरी क्लबनं केलेलं आहे. तिकीट बुकिंगसाठी पुष्पराज गारमेंटचे संचालक प्रितेश कटारिया यांना संपर्क करावा. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.